भारताच्या रस्त्यांवर दर मिनिटाला हजारो ट्रक धावत असतात, पण कल्पना करा, त्या ट्रकच्या मागे असलेली कंपनी आता शेअर बाजारात स्वतंत्र नावाने एंट्री घेणार आहे. हो, नोव्हेंबरच्या शेवटी भारतीय बाजारात एक नवीन खेळाडू लिस्ट होणार आहे आणि त्यामुळे संपूर्ण ऑटो सेक्टरमुळे हलचल निर्माण झाली आहे. ही कंपनी आतापर्यंत एका मोठ्या ऑटो जायंटचा भाग होती, पण आता ती स्वतःचा प्रवास सुरू करणार आहे. कंपनीचं नाव आहे Tata Motors commercial vehicle limited. या नव्या कंपनीचा मोठा फायदा म्हणजे इव्हॅको कमर्शियल व्हेकलसोबत झालेला करार. इव्हॅको ही युरोपमधील प्रसिद्ध ट्रक निर्माता कंपनी आहे. या डीलमुळे T M L C V म्हणजेच टाटा मोटर्स लिमिटेड कमर्शियल व्हेकलला जागतिक दर्जाचं तंत्रज्ञान, इंजिन डिझाईन आणि एक्सपोर्ट नेटवर्क मिळणार आहे. यामुळे भारतीय ट्रक इंडस्ट्रीला युरोपियन स्टँडर्ड मिळतील आणि तेही मेड इन इंडिया ब्रँड अंतर्गत. म्हणजेच युरोपामध्ये, अमेरिकेमध्ये, आफ्रिकेमध्ये या देशांमध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी कंपनीला ह्या इव्हॅको कंपनीची मोठी मदत मिळणार आहे. आता विचार करा, आधीपासूनच मार्केट लीडर असलेली कंपनी जेव्हा स्वतंत्र ओळख घेऊन येते तेव्हा तिचा स्केल आणि ग्रोथ किती वाढू शकते. भारताच्या कमर्शियल व्हेकल मार्केटमध्ये कंपनीचा हिस्सा साधारणतः चाळीस टक्क्यापेक्षा पण जास्त आहे. ट्रक, बस, इलेक्ट्रिक आणि हायड्रोजन व्हेकल अशा सर्व सेगमेंटमध्ये T M L C V म्हणजेच Tata motor limited commercial vehicle जलद गतीने पुढे जात आहे. डिमर्जर म्हणजे फक्त कंपनी विभाजन नाही, तर व्हॅल्यू अनलॉकिंगची मोठी संधी आहे. आता दोन्ही युनिट्स म्हणजे पॅसेंजर व्हेकल आणि कमर्शियल व्हेकल स्वतंत्रपणे वाढू शकणार आहेत. भविष्यात T M L C V हा भारताचा ट्रक एक्सपोर्ट हब बनू शकतो आणि त्याचसोबत देशाच्या ग्रीन मोबिलिटी मिशनचं नेतृत्वही करू शकतो. म्हणजेच मित्रांनो, हा लिस्टिंग इव्हेंट फक्त एका कंपनीचा नाही आहे, तर संपूर्ण भारतीय ट्रक इंडस्ट्रीच्या नव्या युगाचा आरंभ आहे. प्रश्न एवढाच, तुम्ही या ट्रक क्रांतीचा भाग होण्यासाठी तयार आहात का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला तर विसरूच नका. तोपर्यंत धन्यवाद.